माढा लोकसभेच्या रिंगणात राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार यांच्याकडून माननीय धैर्यशील भैया मोहिते पाटील की माननीय बाळासाहेब कर्णवर पाटील? माळशिरस तालुका प्रतिनिधी. बहुचर्चित असलेल्या माढा लोकसभा मतदारसंघातून तुतारीचा आवाज घुमणार असे वातावरण तयार झालेले असतानाच अनेक जणांची नावे बहुचर्चित असतानाच धैर्यशील मोहिते पाटील व बाळासाहेब कर्णवर पाटील यांची नावे आघाडीवर असल्याचं समजतंय. याबाबत अधिक माहिती घेतली असता येत्या तीन ते चार दिवसात शरदचंद्रजी पवार आपला पत्ता कोणाच्या नावे उघड करतील हे दिसून येणारच आहे. चालू परिस्थितीमध्ये माढा मतदारसंघामध्ये शरद राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या पक्षाचा बोलबाला मोठ्या प्रमाणात सुरू झालेला आहे आणि त्यामध्ये आपल्या उमेदवारीसाठी अनेक जण प्रयत्नशील असल्याचं समजून आलंय. एकंदरीत यंदाच्या चुरशीच्या निवडणुकीमध्ये तुतारीचा आवाज खेड्यापाड्यापासून शहरापर्यंत मोठ्या प्रमाणात घुमण्याची शक्यता वर्तवली जात आहे व तशी तयारीही दिसून येत आहे. तोपर्यंत थांबा आणि पहा, हीच भूमिका स्पष्ट होत आहे. राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.